प्रेमाचे अनेक पैलू असतात आणि प्रत्येकाची एक प्रेम कहाणीही असते. कोणाची पूर्ण, कोणाची अपूर्ण. काहींची पूर्णत्व प्राप्त करूनही अपूर्ण भासते, तर काहींची अपूर्णतेतही पूर्णत्व प्राप्त करते. अशीच एक प्रेम कहाणी आहे आदिरा आणि समीरची. जाणून घ्या त्यांची कथा आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Toxic Love भाग एक. आज परत त्या दोघांचं भांडण झालं. वाद क्षुल्लक होता, तोही किरकोळ कारणावरून, पण चांगलाच पेटला होता. तो होता की गप्प बसत नव्हता, तर दुसरीकडे ती स्वतःची बाजू न मांडता फक्त ऐकून घेत होती, पण डोळे मात्र वाहतच होते. तसं पाहायला गेलं तर ही तिची जुनी सवय म्हणावी लागेल. म्हणजे मनात बरंच काही असलं तरी रागामुळे किंवा अन्य कारणांमुळे तिला बोलायला जमायचंच नाही. कारण ओघाओघात ती जर तिखट बोलली तर विनाकारण ती व्यक्ती दुखावेल ही खात्री तिला होतीच. त्यात तो तिचा जीव होता, त्याला दुखावण्याचा विचार ती स्वप्नातही करू शकत नसायची. म्हणूनच ती नमते घेत फक्त निमूट रडायची. आजही तसंच झालं. ती फक्त रडत होती. तिला मांडायचा होता तिचा मुद्दा, बोलायचं होतं की नेमकं तिला काय झालंय, का ती एवढी चिडली, का रागावली. पण हे सांगायला ना शब्द जुळत होते ना तिचे हुंदके थांबत होते. या उलट तो त्याला वाटणारा रोष, आवेग, चिडचिड त्याच्या परीने व्यक्त करत होता बिनदिक्कत. भयंकर भांडण झाल्यावर अन त्याचाही राग शांत झाल्यावर त्याला वाईट वाटलं की रागाच्या भरात तो तिला बरंच काही बोलून गेलाय आणि त्यामुळे आता ती रडते. आदिरा, ए आदू, सॉरी अगं, मी रागाच्या भरात काहीही बोलून गेलो. मला माहीत आहे माझ्या सॉरीने तुला मी जेवढं हर्ट केलं ते भरून निघणार नाही. पण तुला माहीत आहे ना, मला नाही राहत रागावर कंट्रोल आणि बोलत सुटतो असा काहीही, जोपर्यंत शांत नाही होत माझं मन. प्लीज सॉरी बाळा, ऐकतेस ना? तो आता बऱ्यापैकी शांत झाला होता म्हणून तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होता. तू तू कशाला सॉरी बोलतोय? तुझी काहीच चूक नाही समीर. चूक ना चूक ना नेहमी माझीच असते. सो तू तू नको सॉरी बोलू. ती स्वतःला नॉर्मल ठेवून आणि येणारा हुंदका अडवतच बोलली. पण तरीही जाणवत होतं की ती सध्या रडत आहे, कारण मन अजूनही त्या क्षणातच गुंतलेलं होतं.
त्यालाही कळत होती तिची मनस्थिती. नको अशी बोलू तू प्लीज. तुझा समजूतदारपणा नको. तू बालिश वागावं मलाही वाटतं, पण तुला माहीत आहे ना, जेव्हा मुद्दा आपल्या नात्याचा असतो तेव्हा मी आपोआप पॅनिक होतो. माझ्या हातात काही राहत नाही आणि मी बावळटासारखा वागायला लागतो अगं. खरंच आदिरा, आदू, तू तू खूप स्पेशल आहेस आणि इम्पॉर्टंट आहेस माझ्यासाठी. आणि आपलं नातं तर त्याहूनही महत्त्वाचं वाटतं मला आणि म्हणून मला ते कायम टिकवायचं आहे. हम्म. त्याचं ऐकत तिने हुंकार भरला. पण जेव्हा तू असं काही बोलून जातेस जे बोलायला नको तेव्हा मी ब्लँक होतो अगं. मला माहीत आहे तू मुद्दाम नाही करत काहीच आणि तुला ते म्हणायचं पण नसतं. तू तुझ्या रागाच्या भरात बोलून जातेस, पण तुझं ते बोलणं मला हर्ट करून जातं गं खूप. आणि तूच बघ ना, एवढ्यात तू राग आला की सारखं एकच वाक्य वापरतेस. तुला नातं नको असेल तर सांग. हे तुझं वाक्य मला खूप हर्ट करतं गं. तू अशी बोललीस की मला वाटतं तुला आपलं नातंच नको आहे म्हणून वारंवार पळवाट शोधतेस तू. एकाएकी असं वाटतं की तू तुझ्या मनाविरुद्ध या नात्याला स्वीकारलंस. वाटतं मी तुझ्याकडून बळजबरीने तुझा होकार वधवून घेतला. तुझ्यावर माझं प्रेम लादून तुला माझं प्रेम स्वीकारायला भाग पाडलं. यासारखे एक ना अनेक विचार माझ्या डोक्यात खोळंबतात. तुझ्या त्या बोलण्याने खरंच मला वाटतं की तू आपल्या नात्याला नाकारून माझ्यापासून दूर जाण्यासाठी फक्त एक निमित्त शोधते. आणि ज्या दिवशी तुला व्हॅलिड कारण मिळेल तू जाशीलही मला सोडून, तेही मला न सांगता. त्याने त्याच्या मनातली भीती बोलून दाखवली व गप्प बसला तिच्या प्रतिक्रियेच्या अपेक्षेने. मात्र तो हे विसरला की तिला समजावण्याच्या ओघात आत्ताही तो एकटाच बडबडत होता. तिला तिची बाजू मांडायला संधी दिलीच कुठे त्याने. हम्म. सवयीचे असल्याने तिने तक्रार न करता फक्त हुंकार भरला. कारण पुढचं काही बोलायला तिचे हुंदके अजून काही थांबले नव्हते आणि डोळ्यातलं पाणीही अजून कायम होतं. फक्त हम्म काय आदिरा, प्लीज थांबव ना तुझं रडणं. खरंच सॉरी अगं, मला नाही कळत गं मी का असा वागतो ते. पण मला फक्त एवढं माहिती आहे की मला माझ्या आयुष्यात तू हवी आहेस. ना मी तुला गमवू शकत ना आपल्या नात्याला, म्हणून मी असा चिडतो. समीर परत स्पष्टीकरण देत होता. मला माहीत आहे सगळं. तू कुठेच नाही चुकला. तुझं रागावणं स्वाभाविक होतं, म्हणून सॉरी नको बोलू तू. आणि मी मी नाही रडत आहे. उगाच नको गैरसमज करून घेऊस. आदिरा मुद्दाम खोटं बोलत होती.
आदू प्लीज, मला माहीत आहे तू रडत आहे आणि ते सुद्धा माझ्यामुळेच. मी जरी सध्या कॉलवर बोलत असलो ना तरी मला कळतं गं सगळंच. तू आमोरासमोर नसली तरीही माझ्यापुढे तुझं खोटं टिकत नाही. तुझ्या आवाजातला बदल स्पष्ट कळतोय मला आणि म्हणून मला जास्तच गिल्टी फील होतंय. खरंच खूप समजूतदार आहेस गं तू, पण कधी कधी तूच वेडेपणाने वागलीस की मलाही कळायला मार्ग नसतो. सॉरी ना राणी, प्लीज रुसवा सोड. समीर परत आदिराची माफी मागू लागला. समीर प्लीज, मला नकोय तुझं सॉरी. आणि का माफी मागत आहेस तू? ज्या अर्थी तुझं वागणं योग्य आहे, चुकीचं मी वागते, चुकीचं मी बोलते, तुलाही हर्ट करते आणि स्वतः पण हर्ट होते. So I am sorry, Adira बोलली. बरं जाऊ दे, सोड हा विषय. परत परत तेच आपण बोलत राहिलो तर आपल्या डोक्यात तेच विचार सुरू राहतील, म्हणून असू दे हा विषय आता इथेच स्टॉप, ओके? आणि आता तुझं रडणं पण थांबव आणि जरा स्माईल कर यार, समीर विषय थांबवत म्हणाला. हं, ओके, सोडला विषय. आणि रडत तर मी नव्हतीच, ती डोळ्यातले अश्रू पुसत बोलली. तू ना का असे खोटं बोलण्याचे प्रयत्न करतेस मला आजपर्यंत कळलं नाही. रडत आहेस, अश्रू पुसतच बोलत आहेस माझ्याशी, पण तरीही म्हणत आहेस की तू रडत नव्हतीस. असो, तुझं ना काही होऊ शकत नाही. माझी वेडाबाई कुठली. आता पूस ते डोळे नीट, समीर किंचित हसत बोलला. हम्म. आदिराने हुंकार भरून उसासा घेतला. हम्म काय अगं, बोल ना काहीतरी. आणि आधी जरा हस ना, काय रडकं तोंड घेऊन बसली आहेस? समीर म्हणाला. बोलते ना मीही, आणि वेड्यासारखं का बरं हसू कारण नसताना? आदिरा भावनाशून्य स्वरात म्हणाली. वाटलंच असंच काही बोलशील. सोड, एक जोक ऐकवतो, मग तर हसणार आहेस ना? समीरने विचारले. हम्म. हसण्यासारखा जोक असेल तर हसणार, नसेल तर don't expect की मी एखाद्या पीजेवर हसेन, आदिरा नेहमीप्रमाणे स्पष्ट बोलली. बरं ऐक, असं म्हणून त्याने तिला जोक ऐकविला. त्याचा जोक ऐकून ती खळखळून हसली आणि तिच्या हसण्याने त्याच्याही ओठांवर हसू पसरले. मग दोघेही बराच वेळ बोलत राहिले. काही वेळानंतर दोघांनीही कॉल ठेवला. कळलंच नाही वाद घालायला केलेला कॉल कधी I love you हे वाक्य बोलून संपला. दोघांनीही हाच विचार करून मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहिलं. दोघांनीही स्क्रीनवर झळकणाऱ्या त्यांच्या एकत्र काढलेल्या सेल्फी फोटोला किस केलं.
मग दोघेही त्यांच्या त्यांच्या कामाला लागले. तिने तिचं सगळं आवरून सायंकाळच्या जेवणाची तयारी केली. काही वेळानंतर तिचा भाऊ आणि तिचे बाबा घरी आले. काही वेळ बोलून त्यांनी जेवण आटोपलं. पाहता पाहता दहा कधीचेच वाजून गेले तरी तिला कळलंच नाही. मग तिने जरा सुस्कारा सोडला. सहज काही सुचले आणि तिने लगेच कागदावर उतरवून एक कविता केली. मोबाईलमध्ये ती कविता लिहून म्हणा किंवा टाईप करून म्हणा, तिने तिच्या मोबाईलमधलं नोटपॅड ॲप बंद केलं. दुसरीकडे समीरनेही तिच्याशी कॉलवर बोलून झाल्यावर त्याचं सायंकाळचं वर्कआउट आटोपलं. मग थोडाफार अभ्यास करून तो त्याच्या खोलीतून बाहेर निघून हॉलमध्ये आला. आई आणि बहिणीसोबत मज्जा मस्करी करू लागला. तेवढ्यात त्याचे बाबा आले. ते जरा थकले होते. मग जरा फ्रेश होऊन आले आणि तेही या त्रिकुटाच्या मज्जा मस्करीत सामील झाले. नंतर मग थोड्या वेळात चौघांनीही जेवण आटोपलं. जेवण झाल्यानंतर घरच्यांसोबत अंगणात शतपावली करून त्याने वेळ घालवला. मग सगळे झोपायला त्यांच्या त्यांच्या खोलीत गेले आणि समीररावही गेले त्यांच्या खोलीत, पण झोपायला नव्हे, आदिराशी चॅटिंग करायला. त्याने आदिराशी आता चॅटिंग करायची आहे असा विचार करूनच आधी नेट ऑन केलं. नेट ऑन करताच त्याच्या मोबाईलवर आदिराचे मॅसेज आल्याचे नोटिफिकेशन्स धडाधड पॉपअप झाले. ते नोटिफिकेशन्स पाहून तो खुश झाला आणि लगेच त्याने व्हॉट्सॲप ओपन केलं. पण व्हॉट्सॲप चॅटमधले तिचे मेसेजेस पाहून तो एकदम शॉक झाला. त्याचं डोकं पुरतं सुन्न झालं. सगळे विचार थिजून गेले आणि अक्षरशः हृदयच काम करेनासं झालं. क्रमशः आदिराने कोणते मेसेजेस केले असतील की समीर सुन्न झाला? जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. हा कथेचा पहिला भाग होता. कसा वाटला नक्की सांगा. पुढे काय होणार हे फक्त मला माहिती आहे, म्हणून ते जर जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि या चॅनलला सबस्क्राईब करताय ना? करा हां. भेटू लवकरच. धन्यवाद.